मित्रांनो, आता आपण अ, श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरच्या मैदानात आलेलो आहे आणि ह्या मैदानामध्ये आपल्याला आत्ताच अ, नुकतीच अ, नवीन खरेदी, महाराष्ट्रातली जी टॉपची खरेदी झालेली ती अ, शाकीरभाईंच्या राजांची आणि आता नवीन मालक आपल्याला भेटलेले अ, सौ सौरभ शेठ, पैलवान सौरभ शेठ भेटलेले आणि बघूया ते कधी निघलेत. आता पुण्यावरून आलेले, तर अ, नियोजन कसं आहे उद्याचं राजाचं बघूया या मुलाखतीच्या माध्यमातून. पैलवान नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कधी निघाले होते काय अ, मैदानात?
सकाळी अकरा वाजता निघालेलो.
सकाळी अकराला.
हो, जरा किकूमध्ये थोडा वेळ थांबलो, मित्र बरोबर भेटले, सगळ्यांसंग गाठी बिठी करून पुढच्या वाटचालीला, मैदानच्या वाटचालीला लागलो.
हां, काय अ, मैदान कसं वाटतंय काय फाटी वगैरे?
मैदान ज्यावेळेस गाडीतून उतरलं त्याच वेळेस आम्ही पाहिलं, मैदानात उतर आले आलेच असं एकदम प्रसन्न वातावरण झालं.
हां हां
ते फाटे वगैरे बघून आणि जे चंद्रहार दादांनी जे नियोजन केलेलं आहे ना, हे चंद्रहार दादा म्हणजे आमचे वस्तादच आहेत.
हां हां
अं, जे नियोजन केलं एक महाराष्ट्रात आत्ता टॉपचं नियोजन.
तर अ, बघितलं असं मैदानात आल्यानंतर ना भरपूर अशी चांगली सुविधा आहे आणि सगळ्या बाजूने बिअरिंग गेट वगैरे, परत बसण्यासाठी स्टेडियम वगैरे केलेले.
हो हो हो,
कसं आहे का राजाचं नियोजन कसं आहे आता उद्याच्या मैदानात?
राजाचं नियोजन टॉपमध्येच आहे, ते उद्या सगळ्यांना अं, पाहायला मिळेल लवकरच उद्या सकाळी.
हां, तरी मग नवीन चार आहे का कसं आहे म्हणजे?
अं, नाही, जुनाच आहे पण टॉपमधले.
हां, टॉपमधला आहे पण जुनाचे.
हो,
तर मित्रांनो, टॉपमधला आहे पण जुनाचे. उद्या आपल्याला राजा मैदानात आल्यानंतरच कळणार आहे हा पायरा आता कोणता आहे. आणि तुम्हाला काय वाटतंय आम्हाला पण कमेंट करून सांगा की उद्या रा राजाबरोबर कोण असन. एक टॉपचाच पायरा आहे पण कोणता आहे अजून माहीत नाही सगळ्यांना, हा चर्चेचा विषय आहे. उद्या दुसऱ्या दुसऱ्यामध्ये नक्की राजाबरोबर कोण पाळणार. आता कोण कोण आले आपल्याकडून पुण्याहून, कोण कोण आले?
अं, भरपूर मित्र परिवार आपला आलेला आहे, चार पाच गाड्या आल्या, पंचवीस तीस जण आम्ही आलेलो.
हां,
आमच्याबरोबर पृथ्वी दादा पण आहेत, दैवत शेठ पण आहेत, अमोल दादा ते आता संध्याकाळी निघणार आहेत.
पृथ्वी दादा. हां, चालन दादा, उद्या आपण परत एकदा भेटू आणि एक मुलाखत परत घेऊ.
शंभर.
पुढील वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.